रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण मालिकेमधला 27वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप गायला गोड आहे, समजून घ्यायला पण खूप सुंदर आहे. लता मंगेशकरांच्या आवाजातलं हे ऐकताना अगदी देहभान हरपल्यासारखा आपल्याला अनुभव येतो. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरून या. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा. बोलो जाता बरळ करीसी ते नीट, नेली लाज धीट केली देवा. अवघे जन मज झाले लोकपाल, सोयरे सकळ प्राणसखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतर्बाह्य. समजण्यास सोपा अभंग आहे. पहिला सरळ अर्थ तरी सांगतो. तुकाराम महाराज देवाला सांगतात ते की हे देवा, जेथे जावे तेथे तू माझ्याबरोबर राहून माझा हात धरून मला वागवतोस. आम्ही परमार्थाच्या मार्गाने जे चालत आहोत ते केवळ तुझ्याच आधाराने होय. तू आमच्याबरोबर राहून आमच्या संसाराचा भार वागवत आहे. आमच्या मुखावाटे काही बरळल्यासारखे शब्द निघाले तर ते तू सरळ करतोस. देवा, त्याबद्दलची आमची लाज नाहीशी करून तू आम्हाला धीट केले आहे. सर्व जन म्हणजे सगळे लोक हे माझे प्राणसखे आणि सोयरे झालेले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, ते देवा, तुझे सुख आम्हाला अंतर्बाह्य झाले म्हणूनच आम्ही आज कौतुकाने खेळत आहोत. वारकरी संप्रदायातला अत्यंत लोकप्रिय अभंग आहे. या अभंगातून तुकाराम महाराजांची भगवंतावरची, विठ्ठलावरची अपार श्रद्धा दिसून येते की आपण जिथं जातो तिथं बरोबर आपल्या भगवंत ही भावनाच माणसाला जीवन आनंददायी बनवते, निर्भीड बनवते, त्याला भीती वाटत नाही आणि त्याच्याकडून चांगलं कर्म करून घेते. मी मागच्या 2-3 अभंगाच्या निरूपणावर तुम्हाला सांगितलं की आपल्याबरोबर भगवंत ही भावना माणसाला चांगलं कर्म करायला भाग पाडते, वाईट कर्मापासून रोखते आणि एक मानसिक आधार होतो. काही झालं तर देव माझ्याबरोबर आहे, त्याचं भीती वाटत नाही कसल्या गोष्टीची. नाही तर माणसाचं कसं आहे, तर मन चिंतित वैरी न चिंतित. मी गाडीवर चाललो, मग काय मला अपघात होईल का, मला मोटारीचा धक्का लागेल का, माझ्यावर काय आळ येईल का, मला पोलीस पकडतील का, ही सततली मनातली भीती निघून जाते.
विठ्ठलामुळं अंतर्बाह्य आपल्या शरीरामध्ये बदल घडतात, मनामधली भीती जाते, मन धीट बनतं, बाहेरचं म्हणजे आपल्या हातून कर्म जे आहे ते चांगलं घडायला लागतं. जिथे जातो तिथं विठ्ठल हा असतोच अशी भावना मनामध्ये ठेवली की माणसाचा सगळा देह हा परमेश्वराच्या मालकीचा आहे, तोच माझ्याकडून सगळे कर्म करून घेणार ही भावना वाढीला लागते. तुकाराम महाराजसुद्धा आणखी एका अभंगात सांगतात ते, देह भाव आम्ही राहिलो ठेवणे निवांत चरणी विठोबाचे, आमुच्या हिताचा जाणून उपाय तोची पुढे देव करीत असे, म्हणून नाही सुख दुःख मनी ऐकलिया कानी वचनांची, झालो मी निसंग निवांत एकला भार त्या विठ्ठला घालून या, तुका म्हणे झालो तयाचे अंतिक तोची माझे हित सर्व जाण. की जे काही चांगलं वाईट करायचं ते परमेश्वर करील. म्हणून कोणी निंदा केली म्हणून वाईट वाटून घ्यायचं नाही, कोणी स्तुती केली म्हणून कौतुकाने फुगायचं नाही. निवांत विठोबाच्या चरणाचं ध्यान करत राहायचं, कारण जे काही करतो ते सगळं तोच करतो. सुखही तोच देतो, दुःखही तोच देतो. कर्माचं फळ आपल्याला तो भोगायला भाग पाडतो. पण ते कर्म दुःख भोगताना आपल्याला त्याचा आधार असल्यामुळे ते दुःख आपण सहजरित्या भोगून जातो. एक लक्षात घ्या की तुम्ही जे कर्म करतात त्याचं फळ हे भोगावंच लागतं. त्याच्यामुळे या जन्मी जर तुम्हाला दुःख दिलेलं असेल तर ते दुःख येणारच. मग तुम्ही परमेश्वराची किती सेवा केली तरी येणार, पण तुम्हाला ते भोगताना त्रास होत नाही. मांजर जी आहे ती पिल्लाला तोंडानेच पकडते आणि त्या पिल्लांना काही होत नाही, नाही का? ती मान पकडून, पिल्लाची मान पकडून दुसरीकडे नेते, त्या पिल्लांना काही त्रास होतो का? नाही. पण ती जेव्हा उंदराला पकडते तेव्हा त्या मांजरीचे दात नखं त्या उंदराला लागतात. म्हणजे मांजरीने जर ठरवलं प्रेमाने पकडायचं तर ते दात लागतात. तसंच भगवंत आपल्याला जेव्हा आता हे आपण पाप केले ना, आपल्याला दुःख भोगायचं आहे, तर परमेश्वर आपल्याला ती ताकद देतो आणि सहजगत्या आपण आनंदाने ते दुःख भोगून मोकळे होतो. मग काहींचा गैरसमज काय असतो, मी एवढे उपास तापास केले, मी एवढा दान धर्म केला, मग माझ्या वाटेत दुःख का? आता तुमचं जे मागच्या जन्मीचं कर्म आहे त्याचं फळ मिळणार नाही. फक्त ते दुःख सहन करण्याची ताकद वाढेल, पुढच्या जन्मी तुम्हाला अधिक दुःख येणार नाही.
आपण परमेश्वरावर भार टाकतो, त्याची काळजी परमेश्वर करतो. भगवान श्रीकृष्णसुद्धा भगवद्गीतेत सांगतात, तेषा नित्या नियुक्तानाम योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंतांनी वचन काय दिलंय की तुझ्या योगक्षेमाची सगळी काळजी मी वाहील, तू काय कर फक्त मला शरण. सर्वधर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं तां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. त्या सगळ्याचा पापांचा नाश करायचं काम माझं आहे, तू शरण तर ये मला. तर शरण ये म्हणजे देवा चुकलो शरण आलो असं नाही, देवाची आठवण काढली, देवाला आपण नित्यनियमाने स्मरण केलं, आपण त्याला शरण गेल्यासारखंच होत. आपले जे काही दुःख आहे, सुख आहे, गाऱ्हाणं आहे, मागणं आहे, सगळं परमेश्वराच्या चरणी आपण घालावं. देवाशी लागे सकळांशी पोसावे, आम्हान लगे खावे काय चिंता. देवाशी विचारावे लागे पाप पुण्य, आम्हाशी ते जन अवघे भले. तुकाराम महाराज परमेश्वरावरची श्रद्धा ठेवून सांगतात की देवाशी लागे सकळांशी पोसावे. देवाला सगळ्यांनाच पोसावं लागतं. मग आम्ही काय खाण्यापिण्याची चिंता कशाला करायची? पक्षी चिंता करतात का उद्याची उद्या आपल्याला खायला मिळेल का नाही? जनावरं खायला काळजी करतात का नाही? माणूसच एक जो संग्रह करून ठेवतो, त्याला उद्याची भविष्याची चिंता असते. बाकी जनावरांना पक्ष्यांना दुसऱ्या दिवशी चिंता नसते. तुम्हाला कधी दिसले का बैलांनी सारण दिलेले मालकाने चारा टाकला आणि त्यांनी बाजूला साठवून ठेवला, उद्या खायला मिळतं का नाही? तो उद्याची काळजी करतच नाही. म्हणून ते खूप आनंदी जगतात, त्यांना कशाचं टेन्शन नसतं. आपल्याला विनाकारण उद्याची काळजी लागते म्हणून बस. आणि मग तुकाराम महाराज त्याच्यासाठी समजून सांगतात ते की देवाशी लागे सकळाशी पोसावे. देव सगळ्यांचा पोसच करतो. तुम्ही उपाशी तुम्हाला तो ठेवणार नाही, नाही का? तुम्हाला कुठल्या तरी मार्गाने तुमच्या पोटात अन्न जाईल याची काळजी तो घेतो. तुम्ही फक्त चांगलं कर्मत राहा, कर्म करत राहा, परमेश्वराला शरण जा. पण भक्ताचं योगक्षेम चालवण्याची जबाबदारी पडते भगवंतावर. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आपली तहान भूक नेणे त्यांना निके ते माऊलीसीच करणे, तैसे अनुसरले जे माझे प्राणे, तयाचे कायसी नलाजे मी. लहान मूल जे असतं तर त्याला भूक लागली का, त्याला तहान लागली का, त्याने शी केली का, शू केली का, याची काळजी कोण घेतं? तर आई घेते. बाळ सांगतो का ओरडून, आई मला भूक लागली? नाही.
पण तिला लागते का आता 2 तास झाले बाळाला भूक लागली असेल, 1 तास झाला बाळाने शू केली असेल, नाही का. आई मध्येच रात्री उठून सुद्धा पाहते त्याने शू केली का, का रडलं नाही अजून, का बरं. जशी आई बाळाची काळजी घेते तसं परमेश्वर सुद्धा आपल्या भक्तांची काळजी घेतो. पण तुम्ही भक्ती तर केली पाहिजे, भगवंताला शरण तर जायला पाहिजे, नाही का. हा योगक्षेम अवघा तयांचा मदची पडिला पांडवा, जयांच्या सर्व भावा आश्रयो मी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते की त्यांचा योगक्षेम म्हणजे त्यांचे जे सर्व काही व्यवहार आहेत ते चालवणं ही जबाबदारी माझ्यावर येऊन पडते. कधी पडते की जेव्हा ते मला शरण येतात, नाही का. लहान मुलं जसे आपल्याला आईवडिलांना शरणागत असतात, म्हणजे आईवडिलांवर अवलंबून असतात. आईवडील सगळे काळजी घेतात, त्यांचे कपडे पाहतात, त्याची चप्पल तुटले का नवीन चप्पल आणा, त्याला भूक लागली असेल, इतर वेळ त्याला थोडं थोडं खायला आवडतं, मग आई वडील खाऊ घेऊन येतात, आई काहीतरी खाऊ करून ठेवते. नाही बा 2 टाईम जेवण खानावळीसारखं चालतं का? नाही ना. आईला वडिलांना काळजी असते, याला अधूनमधून खायला लागतं, त्याला थंडी पडली स्वेटर आणा, त्याला पावसाळा आला रेनकोट आणा, ही काळजी आई वडील जसे घेतात तसं भगवंतसुद्धा प्रत्येक ठिकाणची काळजी आपली घेतो. अत्यंत प्रेमाने आणि श्रद्धेने देवाविषयी काही बोललो आपण तरी ते गोडच वाटतं. परमेश्वराचं नामस्मरणच एवढं गोड आहे की त्याच्यावरच्या कथासुद्धा खूपच गोड आहेत. लहान मुलांना जसं लहान मुलांचे बोबडे बोल आई वडिलांना गोड लागतात, नाही का. आई मम्मा तर आईला गोड वाटतं, पोरगं माझं मम्मा म्हणतं, नाही का. त्याला म्हणता येतं का मला अन्न दे भूक लागली, नाही, मम्मा मम्मा म्हणतो तो, नाही का. तरी आईला ते गोड वाटतं, नाही का. तसं भगवंत सांगतात ते की तुम्ही वेडं वाकडं बोबड्या बोलाने जरी गायलं, माझ्याबद्दल चांगले शब्द गायले, नाही का. बोलो जाता बरळ करीशी ते नीट. आपण वेडं वाकडं काही जरी बोललो तरी भगवंत ते सरळ अर्थ त्याचा घेतो आणि आपल्याला त्याचं सुख लाभवतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की परमेश्वराचं नामस्मरण तुम्ही कसंही करा, अभंग गावासा वाटतो, मन मोकळं गा, आवाज चांगला आहे का नाही, शब्द चुकीचे आले का नाही, संस्कृतमधलाच मंत्र म्हटला पाहिजे असं काही नाही. ज्याला काही संस्कृत उच्चारता येत नाही त्याने भगवंता नारायणा एवढं म्हटलं तरी त्याला रामकृष्ण हरी तर नक्कीच म्हणता येतं, तेवढं म्हटलं तरी देवाला सगळे भाव समजतात.
लहान मुलगा नुसतं आई म्हटलं तरी आईच्या लक्षात येते याला काय पाहिजे, येतं का नाही? नाही का? लहान मुलगा जेव्हा आई काय म्हणते, हो भूक लागली ना बाळाला माझ्या, चालतं. शाळेतून आला, आई, आई म्हणते हो दप्तर वगैरे ठेव, तुझ्यासाठी खाऊ ठेवते मी. कॉलेजमधला पोरगा आला, आईला म्हणलं आई, आई म्हणते तुला कॉलेज पैसे पाहिजे असतील ना, देते उद्या सकाळी कॉलेजला जाता. जसं वय वाढतं तसं नुसतं आई म्हटलं तरी आई ओळखते काय त्याला काय भावना. पोरगा मोठा झाला, नोकरीला लागला ना, घरी आला म्हटलं आई, तरी आई ओळखते, हा कोण आहे तुझी मैत्रीण सांग मला. मुला नुसतं आई म्हटलं तरी जर आईला समजतं तर तो तो भगवंत आहे ना. त्याच्यामुळे तुम्ही नुसतं राम कृष्ण हरी म्हणा, तो सगळे भाव ओळखतो. बाबा तुझ्या पोरी लग्न जात नाही, जमून देतो, तुला पैशाची अडचणी चालतं देतो, तुझी बायको आजारी कर बरं करतो. भगवंताला फक्त मनोभावे शरण जा, त्याला सगळं. वाल्मिक ऋषी जे झाले, वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले. तर वाल्या कोळ्याला राम राम म्हणताय ना, मारा मारा म्हणता राम प्रगटला जीवभर. आपल्याला मारा मारा म्हटलं तर आपल्याला किती वाईट वाटतं नाही का? भगवंताला ते सुद्धा प्रिय आहे. तुमचे भाव काय आहे, त्याला राम राम म्हणायचं पण तो मारा मारा म्हणतोय, तरी देवाने त्यांना वाल्या कोळ्याचं वाल्मिक ऋषी केलं, त्यांच्या हातून रामायण कथा लिहून घेतली. संत जनाबाई तर एका अभंगामध्ये चक्क शिव्या घालतात. तो अभंग तुम्हाला ऐकवतो. अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रडकी झाली, जन्म सावित्री चुडी ल्याली, तुझे गेले मढे तुला पाहून काळ रडे, उभे राहून अंगणी शिव्या देत दासी जनी. जनाबाईंना राग आला भगवंताचा, त्यांनी शिव्या दिला, तरी भगवान श्रीकृष्ण हसतच होते, कारण त्या शिव्यासुद्धा त्यांना ती आठवण काढते हा आनंद येतो. शिशुपालाने 100 वेळा भगवंताचा अपमान केला, भगवंताने 100 अपराध माफ केले आणि सुदर्शन चक्राने त्याचा वध केला. पण त्याची प्राणज्योत काय झालं तर भगवंताच्या हृदयात विलीन झाली. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. नकुलाने विचारलं, भगवंत हा इतका पापी तुम्हाला कसं काय झालं? तर ते म्हणले त्याने मरण्यापूर्वी 100 वेळा माझं नाव घेतलं. कंससुद्धा मेल्यानंतर त्याची ज्योत भगवंतात विलीन झाली का? तर ते म्हणले मरण्याआधी रात्रंदिवस तो माझाच ध्यास करायचा, कृष्ण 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 कुठं असेल, कृष्ण कुठं असेल. भगवंताला भावप्रिय आहे. मग तो वैरभाव असला तरी चालतं, तुम्ही त्याची आठवण काढता हे महत्त्वाचं आहे. अर्थात हा अधिकार शिव्या घालण्याचा फक्त भक्तांना आहे, संतांना आहे, आपल्यासारख्यांना नाही, नाही का? प्रेम रागवतो कोण? तो मनापासून प्रेम करतो तो रागवतो.
आता दुसरं तुकाराम महाराज समजून सांगतात की परमेश्वर सगळीकडं आहे ही भावना मनामध्ये एकदा तुमच्या दृढ झाली की तुम्हाला सगळीकडे भगवंत दिसायला लागतो. पण तुकाराम महाराज या प्रसंगाचं वर्णन करतात, ते सांगतो आणि की आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची, काय सांगो झाले काहीच्या बाही, पुढे चालू नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीच जिव्हाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा सुखा. तुम्ही ज्या भावनेने भगवंताला हाक माराल त्या भावनेचं सुख तुम्हाला लागतं. आपल्याबरोबर परमेश्वर सतत आहे ही भावना मनामध्ये ठेवा. तुमचे सगळे पापकर्म थांबतील, पुण्यकर्म घडायला लागेल, मनाला शांतता लाभेल, सुखाने झोप लागेल. आणि चिंता करू नका कुठल्याच गोष्टीची, परमेश्वर सगळ्या गोष्टीची चिंता व्हायला समर्थ आहे. रामकृष्ण हरी.